नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या पाल्याची भाजी. तीनशेहून अधिक रोगांवरती शेवग्याच्या झाडाचा, पानाचा, फुलांचा, मुळ्यांचा वापर केला जातो. आपल्याला भाजीसाठी कोवळा कोवळा पाला घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीनं आपल्याला कोवळा पाला काढून घ्यायचा आहे. भाजी आपण निवडून घेऊया आता. ही भाजी बनवायसाठी आपल्याला लागणार आहे शेवग्याचा पाला, असा मी निवडून घेतलेला आहे. दहा मिनटं भिजत ठेवलेली मुगाची डाळ, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ. कॅल्शियमच्यासाठी ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. आठवड्यातून एकदा तरी ज्यांना ज्यांना भेटेल त्यांनी जरूर खावी. दुधाच्या पेक्षा चार पट जास्त कॅल्शियम या भाजीत असतं. आपण भाजी बनवायला घेऊया. मला सुद्धा ही डॉक्टरांनीच सांगितलं होतं कॅल्शियमसाठी, तेव्हा मी शिकली ही भाजी. गॅस चालू करून आपण तवा ठेवला आहे, त्यात एक पळीभर तेल टाकूया. तेल तापलंय, आता आपण त्याच्यात कांदा टाकूया.
कांदा चांगला परतून घेऊ. आता त्याच्यात मिरची टाकून घेऊया.
ही भाजी कॅल्शियमसाठी जेवढी उपयुक्त आहे ना तेवढीच उपयुक्त ज्यांना वातविकार आहे किंवा शुगर आहे, हाय बी पी आहे, अशा लोकांनी जरूर नक्की खावी. आठवड्यात एकदा, महिन्यात एकदा पण खावी. कांदा आणि मिरची आपली परतून झाली आहे, आता त्याच्यात लसूण टाकूया. टोमॅटोही यात आता परतून घेऊ चांगला. सगळं परतून झालं, आता यात कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर ऑप्शनल आहे, टाकली तरी चालेल किंवा नाही टाकली तरी चालेल. हे थोडंसं परतलं की आता धुवून घेतलेली भाजी आपण टाकून घेऊया यात.
ही भाजी शिजाय फार वेळ लागत नाही, पाच मिनिटातच होती ही भाजी. भाजी पण आपण परतून घेऊ. भिजवलेली डाळ आता त्यात टाकूया. चांगलं मिक्स करूया हे सगळं. सगळी भाजी परतून झाली की त्याच्यावरती चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि ताट ठेवून आपण ही भाजी थोडीशी शिजवून घेऊया. थोडंसं पाणी सुटलं की एक पाण्याचा शिंतोडा देऊन ही भाजी चांगली शिजवून घेऊ. आपली भाजी आता बनवून झाली आहे. असेच नवनवीन video बघण्यासाठी तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारी ही भाजी नक्की बनवा आणि खा.